Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
कारदगा येथे विविध गुणवंतांचा सत्कार. कारदगा येथील विकासरत्न प्राथमिक कृषी पतीन सहकारी संघ व तिसरी आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने कारदगा गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचा व सामाजिक, वैद्यकीय, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी कारदगा ग्रामपंचायत अध्यक्ष सुजाता वड्डर, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष श्री राजू खिचडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थित कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कारदगा गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरवपूर्वक सत्कार करण्यात आला. यामध्ये संजीव गावडे, राहुल रत्नाकर, सुदीप कांबळे, विजय कचरे, रणजित हांडे, महादेव डांगे, अभिजित देसाई, धोंडीराम, काशीद प्रकाश, सुभाष ठिकाणे, शौकत कलावंत, दिनकर उगले, संजीव नेजे, कुमार हेगडे, संभाजी अलंकार, तुकाराम गुंके, इम्रान पटेल, सचिन जाधव, जावेद अख्तर, डॉक्टर नवनाथ तेली, बाळासो नाडगे, महादेव दिंडे, अमित आळते, महेश परीट, बिरू अतिग्रे, विठ्ठल गावडे यांचा नागरी सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू कुराडे तर आभार सुभाष ठकाणे यांनी केले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.